नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी जी विविध पदासाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासंदर्भातील ही जाहिरात आहे. तथापि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध माहिती आम्ही आपणासाठी उपलब्ध करून देत असतो. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड या संवर्गातील एकूण 21 प्रकारची पदे भरण्याकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी एकूण 490 पदे ही भरली जाणार आहेत. या ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीचं वेळापत्रक हे खालीलप्रमाणे आहे, ज्यामध्ये दिनांक 10 जून 2025 पासून अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्यासाठीचा अंतिम दिनांक हा 3 जुलै 2025 असणार आहे. परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा 3 जुलै 2025 हाच दिनांक असणार आहे. परीक्षेसाठीचे ऑनलाईन प्रवेशपत्र हे 7 दिवस अगोदर जी कल्याण डोंबिवलीची अधिकृत वेबसाईट आहे यावर उपलब्ध करून दिलं जाईल. तसेच अर्ज भरण्यासाठी काही तांत्रिक अडचण आली तर त्यासाठी सुद्धा संपर्क क्रमांक तसेच ऑफिसमधील सुद्धा ईमेल ID आणि संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे. कार्यालयीन वेळेमध्ये म्हणजेच सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये आपण याबाबत विचारणा करू शकता. या सर्व माहितीची ही PDF डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तेथून आपण डाउनलोड करून पाहू शकता. तर आता एकूण 21 प्रकारचे पदे आणि त्यासाठीची जी पात्रता आहे याची माहिती आपण घेणार आहोत. तर फिजिओथेरपिस्टसाठी 2 पदे आहेत, ज्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची MPTH physiotherapy and rehabilitation पदवी आवश्यक आहे. परंतु जर पदविकाधारक उमेदवार उपलब्ध न झाला तर पदविकाधारक उमेदवाराचा सुद्धा विचार करण्यात येईल तर सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर यासाठी अतिरिक्त पात्रता अशी आहे की संबंधित विषयातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे या फिजिओथेरपिस्ट संदर्भातील 2 वर्ष कामाचा अनुभव सुद्धा या पदासाठी अतिरिक्त पात्रता म्हणून सांगितलेली आहे. त्यानंतर फार्मासिस्ट म्हणजे औषध निर्मात्यासाठी 14 पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मची पदवी आणि महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचं रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. तसेच 2 वर्षाचा या कामासंदर्भातील अनुभव सुद्धा येथे आवश्यक आहे. एकूण 14 फार्मासिस्टसाठीचे पदे आहेत. त्यानंतर पुढे कुष्ठरोग तंत्रज्ञासाठी 2 पदे आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी सायन्स आणि 2 वर्षाचा पॅरामेडिकल लॅप्रोसी टेक्निशियनचा कोर्स उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच या कामासंदर्भातील 2 वर्ष अनुभव सुद्धा आवश्यक असल्याचा येथे सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर स्टाफ नर्ससाठी एकूण 78 पदे आहेत.
या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयाची पदवी किंवा GNM या पदविका धारक उमेदवारास यासाठी अर्ज करता येईल. तसेच या पदासाठी अतिरिक्त अर्हता म्हणून 2 वर्षाचा अनुभव सुद्धा आवश्यक असल्याचे इथं सांगण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग नर्सिंग काउन्सिलची नोंदणी सुद्धा येथे आवश्यक आहे. या पदासाठी BSc nursing तसेच GNM दोन्ही विद्यार्थी अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढे क्षयकिरण तंत्रज्ञासाठी सहा पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी, म्हणजे फिजिक्स घेऊन सायन्समधील डिग्री, तसेच मान्यताप्राप्त संस्थेतून विद्यापीठातून रेडिओग्राफी पदविका उत्तीर्ण झालेले असणे आवश्यक आहे. तसेच या कामासंदर्भातील 2 वर्षाचा अनुभव सुद्धा येथे आवश्यक आहे. त्यानंतर हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी टेक्निशियनसाठी एक पद आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेचा कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. येथे अनुभवाची अट देण्यात आलेली नाही. त्यानंतर पुढे मानस उपचार समुपदेशक दोन पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची MA clinical psychology किंवा MA counselling psychology या विषयातील पदवी आणि शासकीय संस्थेतील 2 वर्षाचा किंवा खाजगी संस्थेतील 2 वर्षाचा अनुभव येथे आवश्यक आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी एक पद आहे, ज्यासाठी पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र किंवा सूक्ष्मजीवशास्त्र या विषयासह विज्ञान विषयातील पदवी, मान्यताप्राप्त संस्थेची DMLT उत्तीर्ण आणि संबंधित विषयातील 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर लेखापाल ऑब्लिक वरिष्ठ लेखा परीक्षकसाठी सहा पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी आणि लेखा परीक्षण विषयक कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. निवड झालेल्या उमेदवारास 2 वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे येथे आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण 58 पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी येथे आवश्यक आहे. इतर कोणतीही पात्रता येथे देण्यात आलेली नाही. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत 12 पदे आहेत. यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाची इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी येथे आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी आठ पदे आहेत. यासाठी सुद्धा मेकॅनिकल विषयातील पदवी आवश्यक आहे. त्यानंतर चालक यंत्रचालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर यासाठी एकूण 12 पदे आहेत.
यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाची 10वी परीक्षा उत्तीर्ण, तसेच राष्ट्रीय राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे. वैध जड चालन परवाना आवश्यक आहे. त्यानंतर पुढे जड वाहन चालक म्हणून किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक. वयोमर्यादा 30 वर्षापेक्षा अधिक असू नये. तसेच यासाठी अतिरिक्त शारीरिक पात्रता सुद्धा आवश्यक आहे. उंची 165 सेंटीमीटर, महिला उमेदवाराची उंची 157 सेंटीमीटर. म्हणजे ज्यांनी हा 6 महिन्याचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केलेला आहे त्यांची ही शारीरिक पात्रता असतेच, कारण त्याशिवाय त्या अभ्यासक्रमात प्रवेश दिला जात नाही. त्यानंतर पुढे फिजिकल पात्रता, शारीरिक पात्रता, छाती साधारणतः 81 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर जास्त असणे आवश्यक आहे. महिला उमेदवारासाठी लागू नाही. वजन 50 किलोग्रॅम, महिला उमेदवाराचे वजन 46 किलोग्रॅम असणे आवश्यक आहे. दृष्टी चांगली, विना चष्म्याने दृष्टी 6/6, तसेच इशिहारा चार्टनुसार रंगदृष्टी चांगली असणे आवश्यक आहे. त्यानंतर अग्निशामक फायरमन यासाठी 138 पदे आहेत. यासाठी सुद्धा सेम पात्रता आहे जी वरच्या पदासाठी देण्यात आलेली होती. चालक, यंत्रचालक, फक्त येथे वाहन चालक परवान्याचं अट नाहीये, बाकी सर्व पात्रता लागू आहे. त्यानंतर पुढे कनिष्ठ विधी अधिकारी यासाठी 2 पदे आहेत. यामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, उच्च न्यायालय किंवा त्यांच्या अधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान 3 वर्ष अधिवक्ता वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर क्रीडा पर्यवेक्षकासाठी एक पद आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, शासनमान्य BPEd पदवी उत्तीर्ण, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाकडील पदविका, तसेच क्रीडा क्षेत्रातील संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव इथे आवश्यक आहे. त्यानंतर पुढे उद्यान अधीक्षकसाठी 2 पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture or agriculture or botany or forestry पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी, यापैकी एक पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय शासकीय संस्थेतील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर उद्यान निरीक्षकासाठी 11 पदे आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany, forestry किंवा वनस्पतीशास्त्र यामधील पदवी असणं आवश्यक आहे. यासाठी अनुभवाची अट देण्यात आलेली नाही. त्यानंतर लिपिक टंकलेखकासाठी 116 पदे आहेत.
यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे डिग्री आवश्यक आहे आणि मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारक केलेले असावे. म्हणजे 30 40 असणं आवश्यक आहे आणि डिग्री असणं आवश्यक आहे. त्यानंतर लेखालिपिकसाठी 16 पदे आहेत. यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी आणि मराठी 30 आणि इंग्लिश 40 ही टायपिंग स्पीड असणं आवश्यक आहे. त्यानंतर आया फिमेल अटेंडंटसाठी दोन पदे आहेत. यासाठी 10वी उत्तीर्ण तसेच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, मान्यताप्राप्त ट्रस्ट मधील किमान 50 बेड असलेल्या खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. परीक्षेसाठी शुल्क, या परीक्षेसाठी एकूण खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये GST सह शुल्क आकारण्यात येणार आहे. तसेच माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क भरावायचे आहे. इतर कोणत्याही पद्धतीने परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार नाही. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावायचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. तसेच परीक्षा शुल्क ना परतावा आहे, नॉन रिफंडेबल आहे. ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित, रद्द झाल्यास उमेदवाराला पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही, हे पण इथे लक्षात घेण्यात यावं. तसेच इतर सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहे. उमेदवारास या पदासाठी मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. सदरील पदामध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. सदरील परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे व पदाच्या एकूण संख्येत बदल करणे हे सर्व अधिकार राखून ठेवण्यात आलेले आहेत. तसेच इतर प्रकारचे सर्व ह्या नियम अटी दिलेल्या आहेत. ही सर्व PDF डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तिथून आपण डाउनलोड करून सविस्तररित्या पाहू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.